मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून संबोधणे हा सामाजिक मूर्खपणा असल्याचे मत मुंबई उच्च न्यायालयाने व्यक्त केले. त्याचप्रमाणे कुणबी ही जात नसून व्यवसायवाचक शब्द आहे, असे मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या निकालपत्रात नमूद केले आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्याचे सरकारचे आश्वासन मराठ्यांची फसवणूक करणारे आहे, असा आरोप prakash Ambedkar यांनी केला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण केले असताना सरकारने त्यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्या. त्या सर्वात महत्त्वाची मागणी हैदराबाद गॅझेटेड लागू करण्याची होती. त्यासाठी सरकारने शासन आदेश जारी केला. त्या आदेशानुसार रक्ताच्या नात्यातील कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना योग्य कागदपत्र सादर करून कुणबी प्रमाणपत्र मिळेल अशी ग्वाही देण्यात आली. मात्र ही सरकारकडून करण्यात आलेली मराठा आरक्षण आंदोलन आणि मराठा समाजाची फसवणूक आहे. तसेच या शासन निर्णयाने केवळ मराठा आंदोलन आणि मराठा समाज यांनाच नव्हे तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काम करणाऱ्या मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वात स्थापन करण्यात आलेली मंत्रिमंडळ उपसमिती आणि त्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या निवृत्त न्यायमूर्ती शिंदे समितीची ही फसवणूक आहे, असा आरोप prakash Ambedkar यांनी केला.